उद्घाटकीय मनोगत व्यक्त करावं. आदरणीय Amit Medhavi सर.
धम्ममैत्री संवाद अभियान आयोजित उपासक उपासिका धम्मशिबिरामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपल्या ज्या ज्या लोकांचे मोबाईल सुरू आहेत, माझी आपल्याला विनंती आहे की अतिशय अमूल्य वेळ आहे हा धम्माचा, आणि तो वेळ आपण सत्कारणी लावावा आणि 100% इथं हॉलमध्ये आपण उपस्थित असावं. त्यासाठी तो मोबाईल काढा, फ्लाईट मोड करा आणि जे काही आज चालणार आहे दिवसभर त्याकडे आपण लक्ष देऊया. परभणी शहरामध्ये बगाटे सरांच्यामुळे आज मी येता आलो, चांगली संधी मिळाली. घनश्याम साळवे सरांच्याकडं सकाळी मी थांबलो आणि ह्या शहराचं मला एक चांगलं आकर्षण आहे, कारण माझे मित्र पवन कुमार शिंदे आहेत आणि इथं खूप ताकदीचा माणूस, महाराष्ट्रातला आंबेडकरी चळवळीतला ताकदीचा माणूस तुमच्या शहरात आहे, इथं गावात राहतो. पूर्वी पण मी आलो होतो आणि इतक्या मोठ्या संख्येनं आपण आलात. आणि आर्याजी जेव्हा आल्या बाहेर तर खूप दुर्मिळ भिक्षू आहेत महाराष्ट्रामध्ये की ज्यांच्याकडे पाहून आपल्याला असं वाटावं की बुद्ध काळातले भिक्षू आपण पाहतोय. खूप दुर्मिळ आहेत. आहुने यो पाहुणे यो दक्षिणे यो अंजली करणे यो असं आपण जे म्हणतो, आवाहन करावं, पाहुणचार करावा, दान द्यावं आणि हात जोडून वंदन करावं, अशा एक भिक्षूनी आपल्याला इथं मिळाल्या. आणि तुम्ही याचना करताना अतिशय महत्वाची याचना केली, तुम्ही भंते असं म्हटला. याच्यासाठी खूप संघर्ष सुरू आहे, भंते म्हणायचं की नाही, आणि तुम्ही भंते म्हणून याचना केली ही पण गोष्ट खूप चांगली केली. स्त्रियांनी पुढे आलं पाहिजे आणि स्त्रियांमध्ये ते डेअरिंग आलं पाहिजे धम्म पोचवण्याचं. मज्झिम निकाय नावाचा जो ग्रंथ आहे त्रिपिटकातला, त्याच्यामध्ये 44 क्रमांकाचं एक सुत्त आहे, चुल्ल वेदल्ल सुत्त म्हणून. आणि त्या चुल्ल वेदल्ल सुत्तामध्ये भिक्षुनी धम्मदिना विसाख नावाच्या उपासकाला अतिशय गंभीर गोष्टी समजून सांगते. तो तिचा पूर्वीचा नवरा असतो आणि आज ज्यांना आपण बोलवलंय त्याही धम्मदिन आहेत आणि त्यांचीही अभिधम्मावरती कमांड आहे. चित्त चेतसिक रूप निर्वाण अशा गंभीर विषयावरती त्या बोलतायत. त्यामुळे मी तुम्हाला म्हणतोय की मी थोडीशी पार्श्वभूमी बरोबर अर्ध्या तासाच्या पेक्षाही कमी मी बोलणार आहे. मला पण ते आज दिवसभर त्यांच्या सोबत बसून त्यांचं ऐकायचं आहे. तर आता प्रास्ताविकामध्ये एक गोष्ट आपण ऐकली की धम्माची निर्मिती कशासाठी झाली, तर जगात दुःख आहे आणि त्या दुःखाचा अंत करायचा आहे, याच्यासाठी धम्माची निर्मिती झालेली आहे. मग धम्मप्रवाहामध्ये आपण जे लोक आहोत, धम्माचं काम करत आहोत, ग्रंथ वाचत आहोत, शिबिर घेत आहोत, कार्यक्रम घेत आहोत, खरोखर आपली दुःखमुक्ती आपल्याला साध्य झाली का, याचाही आज पुनर्विचार आपण करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मग ढोबळमानान जर पाहिलं आपण तर दुःखाकडे जेव्हा पाहतो एक गोष्ट लक्षात येते, कशी दुःख आहेत. एक तर शारीरिक दुःख आहे, जन्म झाला तिथून आजारपण, म्हातारपण, वेगवेगळ्या गोष्टी, शरीराला त्रास देणाऱ्या ज्या गोष्टी उत्पन्न होतात शरीरामध्ये, पाय दुखला, हात दुखला पासून कॅन्सर पर्यंत या सगळ्या गोष्टी शरीराच्या दुःखामध्ये मोडतात. दुसरी गोष्ट, इंद्रियांनी जो काही अनुभव आपण करतो, अप्रिय अनुभव आला की दुःख येतं. नको असणारा माणूस दिसला की दुःख आलं, नको असणारा आवाज ऐकू आला की दुःख आलं. स्तुती आवडते प्रत्येकाला, पण एखादा शिवी देणारा भेटला माणूस की दुःख येतं. तसं त्या पाच इंद्रियांच्या बाबतीत या गोष्टी घडतात, हे दुःख उत्पन्न होतं, याला म्हणतात मानसिक दुःख. तिसरी गोष्ट, प्रिय गोष्टी निघून गेल्या तरी सुद्धा आपल्याला दुःख होतं. हे बुद्धाने अतिशय बारीक समजून सांगितलेलं आहे. मनासारख्या गोष्टी होत नाहीत तेव्हाही दुःख उत्पन्न होतं. आपल्याला असं वाटतं मी चिरतरुण राहावं, आपल्याला असं वाटतं माझं वैभव आहे तसंच राहावं, आपल्याला वाटतं मी आजारी पडू नये, मी माझा मृत्यू होऊ नये, पण आपल्या हातामध्ये या गोष्टी नाहीत आणि मग मनासारख्या गोष्टी होत नाहीत, मग आपण दुःखाकडे जातो, मानसिक दुःख. आणि शेवटी बुद्ध असं म्हणतायत की हे जे पाच स्कंद आहेत, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आपला जो स्व आहे, सेल्फ ज्याला म्हणतो, तो जितका दृढ तितकं मोठं दुःख, आणि ज्याचा स्व गळून पडतो त्याचं दुःख कमी होतं. ही मानसिक दुःखाची गोष्ट बुद्धांनी सांगितली. आज आपण ज्या महाराष्ट्रात, भारतात राहतो, इथं प्रचंड मोठं एक दुःख आहे, ते म्हणजे सामाजिक दुःख. कोणतरी उच्च आहे, कोणतरी कनिष्ठ आहे, कोणतरी श्रीमंत आहे, कोणतरी गरीब आहे. आणि ही जी गरीब श्रीमंताची दरी असेल किंवा उच्च नीचतेची दरी असेल, चातुर्वर्ण्याची दरी असेल, जाती व्यवस्थेची दरी असेल, ही दरी पण एक मोठं दुःख आहे. अवहेलना हे मोठं दुःख आहे, अपमान होणं हे मोठं दुःख आहे, संधी न मिळणं हे मोठं दुःख आहे. हे सामाजिक दुःखांमध्ये हे या गोष्टी आपण मोडतो. आणि एक शेवटचं दुःख राहतं, दुःखाचा प्रकार, तर ते म्हणजे नैसर्गिक, तेही आपल्या हातामध्ये नाही. पूर आला मोठा, शेती वाहून गेली, पूर आला, लोक वाहून गेले, भूकंप झाला, लोक मरण पावले, नुकसान झालं. त्याच प्रकारे कोविड सारखा आजार आला तरीही सगळं जनजीवन विस्कळीत होतं. निसर्गातून हे काही दुःखाची निर्मिती होते. तर हे जे सगळे दुःख आहेत, या सगळ्या दुःखांवरती उपाय म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला धम्म दिला. व्यक्तिगत जीवन जर आपण चांगलं ठेवलं तर पहिलं जे शारीरिक दुःख आहे आणि मानसिक दुःख आहे याच्यातून आपण मुक्त होऊ शकतो. आणि बाबासाहेब असं म्हणतायत की पंचशिलाच्या परिपालनामुळं आपण व्यक्तिगत दुःखातून मुक्त होऊ शकतो. सामाजिक जी दुःख आहेत त्या सामाजिक दुःखाचा उपाय अष्टांगिक मार्गामध्ये बाबासाहेबांनी आपल्याला दिला. आणि जी काही नैसर्गिक दुःख उत्पन्न होतात या दुःखातून मुक्त होण्यासाठी पारमितांचं पालन केलं जावं अशी बाबासाहेबांची भूमिका होती. विचार करा, सगळीकडे नैसर्गिक दुःख उत्पन्न झालेलं आहे, भूकंप झालेला आहे आणि पारमितेचं पालन करणारा व्यक्ती जर असेल तर तो स्वतःच्या घासातला घास काढून देऊन दुसऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करेल, तो जर पारमितांचं पालन करत असेल तर. या दृष्टीने आपण जर पाहिलं तर सगळ्या दुःखांची उत्तरं आपल्या धम्माच्या तत्वांमध्ये सामावलेली आहेत. म्हणून शरणगमन ही अतिशय प्राथमिक गोष्ट आहे बौद्धांची. आपण तीन रत्नांना शरण गेलं पाहिजे. शरण याचा अर्थ काय आहे? आश्रयाला जाणं.
उदाहरणार्थ बाहेर खूप ऊन लागत आहे आणि त्या उन्हापासून बचाव होण्यासाठी आपण सावली निवडतो, आधार निवडतो. त्या आधाराला पालीमध्ये सरनंग असं म्हटलेलं आहे, आधार घेतो. मग या सगळ्या दुःखामध्ये आधार कोणाचा आहे? बुद्धांचा आधार आहे, धम्माचा आधार आहे आणि संघाचा आधार आहे. तिथं गेल्यानंतर आपल्याला सुख मिळतं. बुद्धांनी पंचवर्गीय भिक्खूंना उपदेश केल्यानंतर त्या काळात एक घडलेली घटना अत्यंत महत्वाची. तो जो एक श्रेष्ठीपुत्र यश नावाचा, तो जंगलामध्ये गेला होता आणि तो रडत होता, जगात दुःख आहे, आता काही खरं नाही, आणि व्याकुळ झालेला होता. त्याच्या पायामध्ये सोन्याच्या चपला होत्या असं बाबासाहेबांनी पण नोंदवलेलं आहे. मग सोन्याची चप्पल घालणाऱ्या माणसाला जर दुःख होतंय तर तुमच्या माझ्या पायात तर सोन्याची चप्पल नाहीये. मग असा माणूस दुःखी आहे, त्याला बुद्ध म्हणतात अरे ये इथं सुख आहे. आणि मग तो यश पहिला व्यक्ती पंचवर्गीय भिक्खू सोडून तो यश येणारा पहिला, आणि मग तो त्याच्या 54 मित्रांना आणतो आणि ते सगळे लोक अर्धंत बनतात 2-3 महिन्याच्या कालावधीत. हे केडर कॅम्प आहे. हे शिबिरं जी घेतली जात आहेत की नाही, याच्यामध्ये खूप मोठा बदल घडतो आपल्यामध्ये. आणि तो बदल घडवण्यासाठी आपलं मन सुद्धा त्याच प्रकारे रिसेप्टिव्ह असलं पाहिजे. म्हणून मी मगाशी तुम्हाला सांगितलं, 100% चित्त आपलं इथं जेव्हा आपण ठेवू त्यावेळेला आपल्याला धम्माची गोडी समजणार आहे. म्हणून आपण उपासक आहोत. बुद्धांच्या धम्माची जी रथ आहे, समजा धम्मरथ आपण म्हणू, त्या रथाची 4 चाक आहेत. भिक्खू भिक्खुनी ही 2 चाकं आणि उपासक उपासिका ही 2 चाकं, याला 4 परिषदा असंही म्हटलं गेलंय. आणि या चारींचा जेव्हा समन्वय होतो तेव्हा धम्माचा रथ चांगल्या प्रकारे पुढे जातो. आता भिक्खू आणि भिक्खुनींचं वैशिष्ट्य काय आहे? त्यांना धम्म समजून घ्यायला, धम्म आचरण करायला आणि धम्म प्रचार करायला चांगली संधी असते, कारण त्यांनी बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडून दिलेल्या आहेत, सगळे पाश, सगळी बंधनं सोडून दिलेली आहेत. त्यांना पुढे जाण्यासाठी एक चांगला मार्ग उपलब्ध झालेला आहे. ते ज्या प्रकारे आचरण करू शकतात त्या प्रकारचं आचरण आपण करू शकत नाही. मग अशी जेव्हा अडचण होते तेव्हा बुद्ध काळामध्ये एक दिगजानू नावाचा व्यक्ती बुद्धांकडे आला आणि बुद्धांना असं म्हणाला की भंते, आम्ही तर काय घर सोडू शकत नाही, आम्ही सोनं नाणं बायका पोरं याच्यामध्ये संसारामध्ये गुंतलेलो आहे, मग आम्हाला दुःखमुक्तीचा मार्ग मिळणार की नाही, आम्ही दुःखमुक्त होऊ शकतोय की नाही? आणि त्यावेळेला बुद्धांनी जे सांगितलं ते आज सुद्धा जसंच्या तसं उपयोगी आहे. बुद्ध त्या दिगजानूला असं म्हटले, हो, हा मार्ग सगळ्यांसाठी आहे. तिथं मार्ग प्रकाशित करताना बुद्ध काय म्हटले होते? जगातलं दुःख संपण्यासाठी, मानवाचं दुःख संपण्यासाठी धम्माचा उदय झालेला आहे. बुद्ध जन्माला येतात कशासाठी? लोकांच्या जीवनातलं दुःख संपवण्यासाठी. मग तिथं वर्गीकरण केलेलं नसतं, या जातीचा आहे का त्या जातीचा आहे, परिव्राजक आहे का गृहस्थ आहे, डझंट मॅटर. आणि मग त्या दिगजानूला बुद्ध म्हटले, उपासकांना जर दुःखमुक्त व्हायचं असेल तर त्याच्याकडे 4 संपत्ती पाहिजेत. संपत्ती नंबर 1, उत्थान संपदा. त्यांना प्रयत्नपूर्वक, उत्थान म्हणजे उठून उभे राहणं, उठणं म्हणजे आळस झटकून उभं राहणं. पहिली संपत्ती प्रयत्नपूर्वक कष्टपूर्वक घाम गाळून त्याला संपत्ती कमावली पाहिजे, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आरक्ष संपदा, ती जी संपत्ती मिळवलेली आहे त्याचं योग्य प्रकारे संरक्षण त्या व्यक्तीनं केलं पाहिजे. पूर्वीच्या काळी चोर लुटायचे, पुरामध्ये वाहून जायचं, काहीतरी भूकंप यायचा त्यामध्ये ते धन जायचं, अशा अनेक गोष्टी घडायच्या. आताच्या काळामध्ये व्यसनाधीनतेमुळे आपली संपत्ती संपू शकते. चुकीच्या माणसाच्या नादाला लागल्यामुळे तो कुठेतरी इन्व्हेस्ट कर म्हणतो, त्यामुळे पैसे संपू शकतात. अशा अनेक कारण आहेत. माझ्याकडे वेळ कमी आहे त्यामुळे मी विस्तार करत नाही, फक्त की पॉईंट सांगत आहे. तर संपत्तीचं संरक्षण केलं पाहिजे, ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट अत्यंत महत्वाची सांगितली, समजीविता. समजीवितेचा अर्थ काय आहे? आवक आणि जावक याचा ताळमेळ असला पाहिजे. उदाहरणार्थ मला जर 10,000 पगार असेल तर माझा खर्च 9,000 पाहिजे किंवा 9,999 रुपये पाहिजे. माझा खर्च जर 15,000 असेल आणि माझा पगार 10,000 असेल तर दर महिन्याला मला 5,000 उसने घ्यावे लागणार आहेत. आणि मग गृहस्थी जीवन जगताना ही जी तारेवरची कसरत होणार आहे त्यातून बुद्ध किती प्रॅक्टिकल विचार करतोय विचार करा. म्हणजे उधळपट्टी पैशाची करू नका आणि पैसा कंजूसपणा पण करू नका, ही बुद्धांची भूमिका होती. म्हणजे येण्याच्या प्रमाणात जाणं पाहिजे, आवक जावक याचा समतोल राखला पाहिजे, याला समजीविता असं बुद्धांनी म्हटलं. आणि चौथी गोष्ट बुद्धांनी सांगितली की कल्याण मित्रता ही संपत्ती असली पाहिजे. कल्याण मित्र म्हणजे कोण? आपण दुःशील असू तर आपल्याला सुशील बनवतो, आपण वाईट वागत असू तर आपल्याला चांगल्या मार्गाकडे नेतो, आपण चांगल्या मार्गावरती असू, शील संपन्न असू तर आपल्याला समाधीचा मार्ग दाखवतो, आपण समाधीमध्ये संपन्न असू तर आपल्याला प्रज्ञेकडे घेऊन जातो, प्रज्ञा संपन्न असू तर निब्बाणाच्या मार्गामध्ये आपल्याला सहकार्य करतो. याला म्हणतात कल्याण मित्र. आणि मग आता आपण म्हणी म्हणतो नाही सगळ्यात म्हणजे मित्र, इंग्लिश एक विचारवंत आहे, तो काय म्हणतो, show me your friends, I will teach, I will say tell you who you are. तुझे मित्र मला दाखव, तुझा परिचय मला देऊ नको, तुझे मित्र मला दाखव म्हणजे तू कोण आहेस हे मी तुला सांगतो. आणि आज जी समाजाची बिघडलेली परिस्थिती आहे त्या परिस्थितीला कारण काय आहे की आपले जे मित्र आहेत, आपण ज्या संगतीमध्ये वावरतो ती संगती जर चांगली नसेल तर त्या व्यक्तीचा पाय घसरतो आणि त्याचं नुकसान होतं. म्हणून बुद्धांनी सांगितलं संपत्ती कमवा, त्या संपत्तीचं संरक्षण करा, तुमच्या संपत्तीचा योग्य विनियोग करा आणि कल्याण मित्रांच्या सहवासामध्ये राहा. आता असं केलं तर काय होईल? अनाथपिंडक नावाचे जे श्रेष्ठी होते, जेतवन ज्यांनी दिलं, खूप खूप धन इन्व्हेस्ट केलं धम्म प्रचारासाठी, त्यांना केलेल्या एका उपदेशामध्ये बुद्ध असं म्हणतायत, जर या प्रकारे एखादा उपासक जीवन जगू लागला तर त्याला 4 सुखांची प्राप्ती होते. सुख नंबर 1, संपत्ती असण्याचं सुख त्याला लाभतं. म्हणजे माझ्याकडे पैसे आहेत, मी निर्धन नाही, हे सुख. दुसरं सुख, संपत्तीचा उपभोग घेण्याचं सुख त्या माणसाला भेटतं. म्हणजे तुमच्याकडे पैसे आहेत तर तुम्हाला असं वाटलं मला एक फोर व्हीलर घ्यायचे आहे, ते पैशात इन्व्हेस्ट करून ते तुम्ही घेऊ शकता. मला घर बांधायचं आहे, मी घर बांधू शकतो. तुम्हाला काहीतरी हॉटेलमध्ये जेवायचं आहे, तुम्ही जेवू शकता. संपत्तीचा उपभोग घेण्याचं 2 नंबरचं सुख त्या व्यक्तीला मिळतं. तिसरी गोष्ट, जर तुमचं समजीविता असेल, इन्कम म्हणजे आवक आणि जावक जर समतोल त्यामध्ये असेल तर तुम्हाला ऋणात न नसण्याचं सुख मिळतं. ऋण म्हणजे कर्ज. पूर्वीच्या काळी लोक कर्ज काढायचे, कर्ज फिटायचं नाही, मग तो कर्ज ज्याच्याकडून घेतले तो दारात यायचा, शिव्या द्यायचा, प्रसंगी मारहाण करायचा, बदनामी करायचा, हे दुःखाचं कारण व्हायचं. बुद्ध म्हणतात की ताळमेळ राहिला तर तुम्हाला कर्जात नसण्याचं सुख मिळू शकतं. ही तिसरी गोष्ट. आणि चौथं सुख बुद्ध म्हणतात गृहस्थी माणसाला प्राप्त होतो, ते सुख कोणतं आहे? निर्दोष जीवन जगण्याचं सुख. कल्पना करा की तुम्ही अशा लोकांच्या संपर्कात आहात की ते तुमचे कल्याण मित्र आहेत, हितचिंतक आहेत, तर ते तुम्हाला दारू पिऊ देणार नाही, तुम्हाला सिगारेट ओढू देणार नाही, तुम्हाला जुगार खेळू देणार नाही, तुम्हाला व्यभिचार करू देणार नाही. तुमची वाणी असंयमित असेल तर ते तुम्हाला वेळी सांगतील, बाबा रे जरासं तू सुधारणा कर. त्यामुळं काय होईल, आपण कायेनं चांगलं जगू, वाणी आपली चांगली बनेल आणि मनानं आपण चांगला विचार करू शकू. म्हणजे निर्दोष जीवन. आणि जो व्यक्ती काया वाचा मनानं चांगलं जीवन जगतो तोच व्यक्ती दुःखमुक्त होतो, त्याच व्यक्तीला सुख प्राप्त होतो. इतकं सुटसुटीत उपदेश, इतका सुटसुटीत बुद्धांनी उपदेश दिला, काही गुंतागुंत बुद्धांनी केलेली नाही. आणि मग जेव्हा बुद्धांच्याकडे पाहतो तेव्हा अलौकिक स्वरूप बुद्धांना देण्याची काही गरज नाही. आपल्यासारखेच आई वडिलांच्या पोटी जन्माला आले, आपल्यासारखेच खेळले बागडले, पण ते आपल्यासारखे राहिले नाहीत. 35व्या वर्षापर्यंत आपल्यासारखे होते, पण तिथून त्यांचा जो जन्म झाला तो मानसिक जन्म होता. सिद्धार्थाचा जन्म झाला आईच्या पोटातून, पण बुद्धाचा जन्म जो आहे तो आईच्या पोटातून झाला नाही. ते माइंड ट्रान्सफॉर्मेशन होतं, चित्ताचं ट्रान्सफॉर्मेशन होतं. तो आता पूर्वीसारखा माणूस राहिला नाही. म्हणून बाबासाहेब पण म्हटले होते, आज माझा जन्म नवा जन्म होत आहे असे मी मानतो. तो नवा जन्म म्हणजे काय? शरीराचा जन्म नाही, तर तो मनाचा जन्म आहे. असा बोधिसत्व बाबासाहेबांनी स्वीकारला. बुद्धांना बोधिप्राप्तीपूर्वीच्या आदल्या दिवशी स्वप्न पडली होती, 5 स्वप्न. आता आपल्याला काही स्वप्न पडतात बघा. घर घ्यायचं असेल तर घराचं स्वप्न पडतं, लहान मुलाला गाडी घ्यायची तर गाडीचं स्वप्न पडतं. बुद्धांना, सिद्धार्थाला स्वप्न काय पडले होते? एक स्वप्न असं पडलेलं होतं की महापृथ्वी त्यांची शय्या झालेली आहे आणि 2 समुद्रावरती त्यांचे 2 हात आहेत, पाय खालच्या बाजूला त्यांचे आहेत, म्हणजे संपूर्ण जम्बूद्वीप त्यांनी व्यापलेला आहे, असं एक स्वप्न पडलेलं होतं. दुसरं स्वप्न त्यांना पडलेलं होतं, त्यांच्या नाभीतून एक तृण, त्रिया नावाचं तृण म्हणजे फुल उमललं आणि ते आकाशापर्यंत पोहोचलं, असं एक स्वप्न पडलेलं होतं. तिसरं स्वप्न अतिशय महत्वाचं म्हणजे आजच्या संबंधित आहे.
ते बसलेले आहेत आणि त्यांच्या पायाजवळ आणि त्यांच्या गुडघ्यापर्यंत काळे काळे केस असलेले आणि शुभ्र वस्त्र असलेले काही लोक त्यांच्याजवळ आलेले आहेत. चौथं एक स्वप्न पडलं होतं, वेगवेगळ्या दिशातून चार रंगाचे पक्षी जवळ येत आहेत आणि त्यांच्या जवळ आल्यानंतर त्या पक्ष्यांचा रंग बदलून ते पांढरे शुभ्र होत आहेत, असं एक स्वप्न पडलेलं होतं. आणि पाचवं स्वप्न त्यांना पडलेलं होतं की ते चिखलातून घाणीतून असे चाललेले आहेत, पण त्यांच्या पायाला तो चिखल लागत नाही, तो मळ लागत नाही. आता हे पाच स्वप्नाचं विश्लेषण मी करणार नाही. त्यातलं जे तिसरं स्वप्न आहे ते अत्यंत महत्वाचं. काळे केस आणि शुभ्र वस्त्र हे कशाचं प्रतीक आहे? हे गृहस्थी जीवनाचं प्रतीक आहे. म्हणजे केवळ परिव्राजकच शिष्य होतील असं नाही, गृहस्थी लोक सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सिद्धार्थांचे बोधी प्राप्तीनंतर शिष्य होतील आणि तो धम्माचा रथ ते पुढे घेऊन जातील. तर अशी ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. आणि मग मगाशी आपण जे पाहिलं, ही जी सगळी दुःख आहेत, जरी नैसर्गिक दुःख असलं, जरी सामाजिक दुःख असलं, जरी शारीरिक दुःख असलं, तर मुख्य दुःख कशाचं आहे? मनाचं नियंत्रण योग्य प्रकारे नाही, मन योग्य प्रकारे सेट केलेलं नाही, हे सगळं सर्वात महत्वाचं दुःख आहे. अप्रबुद्ध मानवाचं मन कसं करतं? तिकडून आरे म्हटलं की इकडून कारे म्हटलं जातं, तिकडून एक शिवी दिली की हो हा चार शिव्या देतोय, तिकडून एक काठी मारली की हा चार काठ्या मारतो. बुद्धांचं मन या प्रकारे काम करत नाही. बुद्धांचं मन त्या काठी मारणाऱ्या माणसाचं मन दुरुस्त करतं, त्या माणसाला चेंज करतं. अशा प्रकारच्या मनाची निर्मिती करण्यासाठी आपल्याला धम्माचं आचरण करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मग धम्माचं आचरण करण्यासाठी पहिली गोष्ट काय करावी लागते? शरीर आधी नियंत्रित करायचं. शरीरानं मी कुणाला मारणार नाही, कुणाची हिंसा करणार नाही, कुणाला त्रास देणार नाही, पहिली गोष्ट. त्यानंतर जीभ नियंत्रित करायची. जिभेनं शिव्या देणार नाही, व्यर्थ बडबड करणार नाही, टिंगलटवाळ्या करणार नाही, लावालावी करणार नाही, चुगली चहाडी करणार नाही. आणि त्यानंतर मग मनावरती आपल्याला हळूहळू हळू काम करावं लागेल. मनातला द्वेष काढून टाकणं, मनातला लोभ काढून टाकणं, अशा गोष्टी आपण जर करत राहिलो तर मला असं वाटतं की या मार्गामध्ये आपली हळूहळू हळू प्रगती होणार आहे. आणि धम्माच्या कार्यक्रमांमध्ये आजचा दिवस खूप महत्वाचा आहे की धम्माच्या कार्यक्रमामध्ये धम्मचिंतन ज्या वेळेला घडेल, धम्म परिषदांमध्ये, धम्म शिबिरांमध्ये, त्यावेळेला आपली चांगल्या प्रकारची ग्रोथ होणार आहे. म्हणून सातत्यानं धम्म ऐकला पाहिजे, धम्म सांगणाऱ्या लोकांच्या संपर्कामध्ये राहिला पाहिजे, धम्म ग्रंथांचं वाचन केलं पाहिजे. त्यामुळे आपल्यामध्ये श्रद्धा विकसित होते आणि एकदा श्रद्धा विकसित झाली की आपली पावलं ऑटोमॅटिक त्या दिशेनं जातात. श्रद्धाच विकसित झाली नाही तर आपण कुठेही जाऊ शकत नाही. फक्त स्टँडवर, एसटी स्टँडवर जाऊन थांबणार एखादा व्यक्ती येईल, त्या गाडीत बसणार, गाडी थांबेल तिथं उतरणार, पुन्हा गाडीत बसणार, येईल त्या गाडीमध्ये बसणार, निघून जाणार. पण श्रद्धा विकसित झाली तर तो ठरवतो, नत्थि मे सरणं नयं बुद्धो मे धम्मो मे संघो मे सरण, म्हणजे इथं आपल्याला जायचंय. म्हणून आपल्यातला जो अप्रबुद्ध मानव आहे तो आपल्याला संपवायचा आहे.
आणि प्रबुद्ध मानवाचा जन्म आपल्यामध्ये झाला पाहिजे. म्हणून सिद्धार्थाचा जन्म झाला तेव्हा ते आई वडिलांनाच आनंद झाला असेल, पण धम्मपदात काय म्हटले, सुखो बुद्धानं उपादो. बुद्धाचा जन्म होतो तो सगळ्या सजीव सृष्टीसाठी सुखकर होतो. सुखास धम्मदेसना, आणि धम्मदेसना जेव्हा होते तेव्हा ती सुखकारक होते. सुखा संगस्य सामग्री समग्गान, संघाची एकता सुखकारक आहे. आणि समग्गानं तपो सुखो, एकत्र येऊन स्वतःला शुद्ध करणं, तप करणं हे सुखकारक आहे. या प्रकारे आपल्याला पुढे जाणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून उपासकांचं काम काय आहे, पूर्वीच्या काळी 2500 वर्षापूर्वी पण उपासक विहार बांधून देत होते भिक्खू संघाला, जेणेकरून अर्हंत एखादा भिक्खू तिथं येईल, तिथं तो धम्मदेशना देईल आणि लोकांचं कल्याण घडेल. आज सुद्धा त्याच प्रकारे काम करणं अत्यंत आवश्यक आहे. बुद्ध काळामध्ये चित्त नावाचा एक गृहपती होता आणि तो चित्त गृहपती इतक्या ताकदीचा होता की प्रसंगी भिक्खूंना प्रश्न पडले तर चित्ताकडे ते यायचे. इतक्या उंची उंची त्या चित्तानं गाठली होती. आपण पाहतो श्रोतापन्न, सकदागामी, अनागामी आणि अर्हंत अशा चार प्रकारे आपण उच्च अवस्था प्राप्त करत पुढे पुढे जातो. तो अनागामी म्हटलेल्या तिसऱ्या निब्बाणाच्या अवस्थेपर्यंत पोहोचलेला होता. उपासक लोक ही निब्बाणापर्यंत पोहोचू शकतात असा आशावाद थेरवादी ग्रंथांमधून आपल्याला मिळतोच. त्याचबरोबर जेव्हा मिलिंद राजा नागसेनांना प्रश्न विचारतात की भंते, गृहस्थांना निर्वाणाची प्राप्ती झालेली आहे का, तेव्हा नागसेन भंते असं म्हणतात, तुम्हाला किती सांगू म्हटले, एक नाही, दोन नाही, 100 नाही, 1000 नाही, मला सांगता येणार नाही, इतक्या लोकांना उपासकांना सुद्धा निब्बाणाची प्राप्ती झालेली आहे. म्हणून हा मार्ग दोघांच्यासाठी तितकाच महत्वाचा आहे. शील पालन करणं हा त्यातला महत्वाचा उद्देश आहे. धम्मपदात म्हटले की केवळ काषाय वस्त्र घातलं आणि मुंडन केलं एवढ्यानं कोणी भिक्खू होत नाही. ज्याचे चित्त मल नष्ट झालेले आहे तोच भिक्खू पदाचा अधिकारी आहे. तशीच गोष्ट आपल्या उपासकासाठी पण आहे. शुभ्र वस्त्र घातले म्हणून एखादा उपासक होणार नाही, तर उपासकाची जी कर्तव्य आहेत, शील पालन करणं आणि लोकांच्या पर्यंत धम्म पोहोचवणं, या गोष्टी आपण केल्या तरच चांगले उपासक आपण होऊ शकतो. बाबासाहेबांनी महाबोधी सोसायटीला 1950 साली एक लेख लिहिला होता, The Buddha and Future of His Religion, Buddha आणि त्याच्या धर्माचे भवितव्य. त्याच्या अगदी शेवटी बाबासाहेब असं म्हणतात की बौद्धांनी केवळ चांगला बौद्ध असणं पुरेसं नाहीये, तर त्यानं धम्माचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे, कारण धम्म प्रचार करणं म्हणजे खऱ्या अर्थानं मानवसेवा आहे. नाहीतर मग मी चांगला बौद्ध आहे, मी घरात वंदना घेतो, कामावरती जातो, पुन्हा घरात येतो, वंदना घेतो, ध्यान करतो, हे बाबासाहेबांना अपेक्षित नाहीये. तुमच्याकडे जो चांगुलपणा आहे तो तुम्ही पेरत चला, तो सांगत चला, तो वाटत चला. का तर हा चांगुलपणा वाटल्यानंतर आज बघा, जसे आरोग्य, शारीरिक आरोग्याचे दवाखाने हाऊसफुल आहेत की नाही आता, त्याच प्रकारे मानसिक आरोग्य देणारे दवाखाने पण हाऊसफुल आहेत. तुम्ही बघा, सायकोलॉजिस्ट दवाखाने भरपूर आहेत आणि आपल्या शेजारी आसपास तर 10 मधली 7 लोक मानसिक आजारी दिसतील तुम्हाला. चिडचिड आहे, नैराश्य आहे, डिप्रेशन आहे, झोप लागत नाही, अपचन आहे, हे सगळ्या गोष्टी मानसिक आजाराशी संबंधित आहे. मग या लोकांना दुरुस्त करण्यासाठी धम्म आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे, ध्यान साधना पोहोचवली पाहिजे आणि या मार्गाने आपण पुढे जाऊया. शेवटचा एक मुद्दा सांगतो, मी थांबतोय. बुद्धांच्या काळामध्ये आळवक नावाचा एक यक्ष होता, तो मुलांना वगैरे खायचा. अशा आळवकाला बुद्धांनी दुरुस्त केला, त्याच्याशी संवाद केला आणि त्यातला जिंकलं, शांतीनं मैत्रीनं जिंकलं. आणि त्याच्या हातातून जो एक मुलगा त्यांनी वाचवला, त्या मुला राजाचा मुलगा होता, त्याचं नाव पडलं हत्तक आळवक. तो एकदा भेटायला बुद्धांना आला आणि येताना तो राजकुमार त्याच्यासोबत 500-600 लोक होते. मग काही लोकांनी विचारलं की हा एकटा फिरत नाही, कायम याच्यासोबत एवढे लोक कसे काय येतात? तेव्हा बुद्धांनी सांगितलं, अरे त्या हत्तक आळवकाकडं 4 संग्रह वस्तू आहेत आणि त्या 4 संग्रह वस्तू असल्यामुळं त्याच्यासोबत असा लोकसंपर्क आहे. माझी आपल्याला विनंती आहे की या 4 गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. 4 संग्रह वस्तूमध्ये पहिली गोष्ट होती, बुद्ध म्हणतायत की तो जो हत्तक आळवक आहे तो त्याच्याकडे पहिली गोष्ट आहे दान. दिल्यामुळं जे लोक त्याच्यासोबत राहतात अशा लोकांना तो देतो. म्हणजे उदाहरणार्थ मी यांना जेवण दिलं तर हे माझ्याजवळ येतील तर मी यांना जेवण देतो, यांना पेन दिला म्हणून हे माझ्यासोबत राहत असतील तर मी पेन देतो. म्हणजे समजून घ्या तुम्ही हे उदाहरण, वेळ कमी आहे खूप. दुसरी गोष्ट, प्रिय वाचा. गोड बोलून, प्रेमळ बोलून, मैत्रीपूर्ण बोलून जो व्यक्ती त्याच्यासोबत राहतो त्याच्याशी तो मैत्रीनं बोलतो. सगळ्यांनाच काही द्यावं लागत नाही. गोड बोलणं सुद्धा आजच्या काळामध्ये खूप महाग झालेलं आहे आणि प्रेमळ बोलणं ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट अर्थचर्या. एखादा व्यक्ती आहे तर त्याला उभा करण्यामध्ये, त्याला काय इस्टॅब्लिश करण्यामध्ये आपण जेव्हा सहकार्य करतो तेव्हा तो आपल्याला सोडून जात नाही. समजा एखादा व्यक्ती स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो, एखादा मुलगा, तुम्ही त्याला पुस्तक द्या, त्याची फी भरा कुठली तरी, त्याला क्लास लावा, तो आयुष्यभर तुम्हाला विसरत नाही, तो तुमच्याशी अटॅच राहतो. ही तिसरी गोष्ट. आणि चौथी गोष्ट समानार्थता, सगळ्यांशी समतेनं व्यवहार करणं. विचार करा, बुद्धांच्या काळामध्ये बुद्धांकडं अनाथपिंडक येत होते, कोशल अधिपती येत होते, बिंबिसार येत होते, सगळी मोठमोठी माणसं येत होती, तरी सुद्धा सुनीत नावाचा व्यक्ती येत होता, सोपाक नावाचा व्यक्ती होता, भिकाऱ्यातला भिकारी बुद्धांकडे येत होता, गरीबातला गरीब माणूस बुद्धांकडे येत होता. तिथं वेटिंग रूम नव्हती बुद्धांच्या जवळ, थांबा अनाथपिंडक आल्या तुम्ही बाकीचे बाहेर थांबा. समतेचा व्यवहार होता, सगळे समान. असा व्यवहार जर आपण ठेवला तर मला असं वाटतं हे 4 गोष्टी आपण जर संपादित केल्या तर धम्म लोकांच्या पर्यंत वाढायला खूप मदत होईल. आणि शेवटी बुद्धांनी असं म्हटलं होतं, शेवटी अगदी अखेरीला, आयुष्याच्या अखेरीला महापरिनिर्वाण जेव्हा त्यांचं झालं, 2 शाल वृक्षांच्या खाली शय्या अंथरलेली होती.
आणि शाल वृक्षांची अकाली फुललेली फुलं त्यांच्या अंगावरती पडत होती. आणि लोक आता युगायुगातून एखादा सम्यक संबुद्ध जन्माला येतो आणि तो आता उद्या आपल्याला दिसणार नाही, मग ते मल्ल लोक सगळे नमस्कार करायला येत होते आणि सगळी रांग लागली होती. आणि अशा काळामध्ये बुद्ध हे सगळं पाहतायत आणि आनंदांकडे पाहून ते म्हणतायत, आनंदा, हे लोक मला नमस्कार करतायत की फुलं जी माझ्या अंगावरती इथं पडत आहेत, मंद संगीत चालू होतं, मृत्यू बुद्धाचा होणार आहे असा काळ, आणि धूप दीप मला अर्पण करतायत, यानं तथागतांची पूजा होत नाही. तर एखादा भिक्खू, एखादी भिक्खुनी, एखादा उपासक किंवा एखादी उपासिका मी सांगितलेल्या धर्मानुसार जर आचरण करत असेल तर तो माझा आदर आहे, तो माझा सत्कार आहे, तो माझा सन्मान आहे, ती माझी पूजा आहे आणि ती माझी परमपूजा करून माझ्या प्रती व्यक्त केलेला आदर आहे. हे शेवटच्या क्षणी बुद्ध आनंदांना सांगतायत, हे आपण लक्षात ठेवूया. आणि बाबासाहेब पण म्हटले होते, केवळ माझा जय जयकार करण्यापेक्षा माझ्या दृष्टीनं जी गोष्ट महत्वाची आहे ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्राणपणानं झटलं पाहिजे, ही तुमची आणि माझी जबाबदारी आहे. हजारो वर्षे या देशात बुद्ध नव्हता, बुद्धांचा आवाज नव्हता, बुद्धांचा धम्म नव्हता. आज आपल्याला ही संधी आलेली आहे तर आपण निश्चय केला पाहिजे, काहीही झालं तर मी या मार्गापासून ढळणार नाही, काहीही झालं तर मी चार लोक घेऊन धम्मामध्ये प्रवेशित होईल, चार लोकांच्या पर्यंत धम्म पोचवीन, माझं आयुष्य चांगलं बनवीन आणि इतरांच्या आयुष्याला मी चांगलं बनवण्यासाठी प्रेरणा देईन, असा निश्चय आपण केला तर निश्चितच आजचं उपासक उपासिका शिबिर चांगलं संपन्न झालं असं मी समजेन. इथं आयोजकांनी मला संधी दिली बोलण्याची आणि तुम्ही शांतपणे ग्रहण केलात त्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आर्याजींना वंदन करतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.